मानकरी गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर लढत झाली. अलीकडे होता करण आणि पलीकडे होता परसू.
वळवा निशाणीबांचा फायनलचा फेरा वळवा.
हा मुरलाप्पा, हा निकाल वर दाखवू नका, स्क्रीनला दाखवू नका अजिबात.
आप्पा हा.
कशाला असू दे.
गाड्या सोडून येणारे बाहेर ना चालत यायच्या माग फायनलचा फेरा वळतोय. फायनल साठी एक नंबर तासावरती खाली गाडी वळून उभा आहे नगराध्यक्ष अनिल गडरे मंगळवेढाकरांची.
सुंदर अशी गाडी खाली वळून उभा आहे. नगराध्यक्ष अनिल गडरे मंगळवेढा यांच्या नावावरती नसीब आजमावलंय. डावीला पळायला गेला पैलवान तुषार सूर्याजी माने, पैलवान धाबा विशाल माने मासुर्णीकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला पळायला गेला सोनाली संदीप म्हात्रे, शाहरुख इनामदार निगडी, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर आणि गणेश पवार निगडीकरांच्या बलमाची गाडी.
2 नंबर तासावरती खाली गाडी वळून उभा आहे. छत्रछाया प्रतिष्ठान रड्डे स्वर्गीय छाया रुपणार माजी सरपंच रड्डे तालुका मंगळवेढा यांच्या स्मरणार्थ.
सुंदर अशी गाडी खाली वळून उभा आहे. छत्रछाया प्रतिष्ठान रड्डे स्वर्गीय छाया सुपनार माजी सरपंच.